हे बघ मला दगड भेटले. आता बघ ना. येऊ का एक दगड? हे घेऊ?
नमस्कार मित्रांनो, आज गणेश चतुर्थीच्या सर्वांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्राचा जो आवडता आणि लाडका जो सण आहे, ज्याची वाट आतुरतेने गणेश भक्त बघत असतात, वर्ष वर्षभर बघत असतात फक्त ह्या 10 दिवसासाठी, तो <clears throat> आज सण आपल्या त्याच्यामध्ये आलेला आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना माझ्यातर्फे खूप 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 धन्यवाद आणि सर्वांना शुभेच्छा.
हे बघ मला काय
कमेंट येत आहेत. अरे कमेंट कशी करायची? Live stream right.
तिथं बघ तिथं. चल, आपण ना लय लांब दगड. ऐ, संपलं.
कमेंट करायची कशी हे मलाच कळना.
चल आपण अजून शोधणार. पुरा खट्टा करू.
लाईव्ह कमेंट येत आहेत.
सगळा सगळा खट्टा करू.
सेटिंगमध्ये जावं लागेल. सेटिंगमध्ये काय नाही. साई भक्त शांताराम केंद्रे यांची कमेंट आलेली आहे. गणपती आज गणेश चतुर्थीच्या तुम्हाला शांताराम मनपूर्वक शुभेच्छा. आणि आजचा दिवस माझा खूप स्पेशल आहे, त्यासाठी ते मी करण्यासाठी सर्वांना सांगण्यासाठी मी आलेलो आहे. तर आजचा दिवस स्पेशल म्हणजे नेमके मला आज सकाळीच माझ्या चॅनलचे 15,000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत. मी तुम्हाला दाखवू शकतो.
कसं होतंय?
एक मिनिट, डॅशबोर्डला नेऊन दाखवतो डायरेक्ट. हो का, 15,002 सबस्क्रायबर झालेले आहेत माझे. आणि हे सर्वच्या सर्व आपल्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे झाले. त्यासाठी म्हटलं आज स्पेशल लाईव्ह बनवू. आणि आज गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी झाले आहे. माझ्या बायकोनं मला फोन करून सांगितलं 15,000 कंप्लीट झालेत. त्याचा I think माझ्याकडे स्क्रीनशॉटसुद्धा आहे. स्क्रीनशॉट राईट, हो का? हा स्क्रीनशॉट बघू शकता तुम्ही.
असं वाटतंय की ना आपण समुद्रामध्ये डुबकीच मारतो है ना.
हा स्क्रीनशॉट 15,000 सबस्क्रायबर झालेले आहेत तिथं माझे.
बस निघाले.
आणि आज मी आलो आहे ते लाईव्ह करण्यासाठी थोडक्यात. आणि आज हे लाईव्ह करत असताना
आपल्याला हे पाणी टँकर मध्ये टाकायचं लागल आणि ते जाळ बसवायला लागल है ना.
आज मला खूप आनंद होतो आहे की 15,000 सबस्क्रायबर आपल्या सर्वांच्या सपोर्ट्समुळं शक्य झालं. सर्वांना सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. 15,000 सबस्क्रायबर झालेत आणि आज तुम्ही मागचा व्ह्यू बघू शकता. मी या नदीकडे आलेलो आहे आज. <laughs> हे बरी माझी मुलगी माझ्याबरोबर आहे आता, मुलगा सुद्धा आहे. माझी मुलगी असते माझ्याबरोबर, खूप लाडकी आहे माझी. मागचा नजारा तुम्ही बघितला तर खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान. इकडे एक मंदिर पण आहे,
दीदी, मला गार्डन मध्ये खेळायचे.
मंदिर पण बघू शकता तुम्ही. हो, काय करायला?
काय नाही, दगड फेकते पाण्यामध्ये.
होय, बर.
हा. मछल्या येईल चल, नाही तर मरल आणि गेले.
15,000 सबस्क्रायबर पूर्ण करणं, हा पल्ला गाठणं माझ्यासाठी खूपच आव्हानात्मक होतं. पण परंतु मी काम करत गेलो आणि आपला सपोर्ट मिळत गेला, त्यामुळं हे सर्व शक्य झालं आहे माझ्यासाठी. हे करत असताना खूप लोकांचा सपोर्ट मिळाला, अशा कमेंट्स भेटल्या की ज्याच्यातून मला परत आणि हुरूप आला की हे सर्व आपण आहे ते सुरू ठेवावं. तर मी परत प्रकर्षानं मी सुरू ठेवलं आणि एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते की एक अशी कमेंट मला भेटली, त्याचा मी स्क्रीनशॉट मारलेला आहे. तर I think ते आता दाखवतो तुम्हाला. कुठं आहे ते कमेंट? कमेंट कदाचित आहे का नाही काय माहिती आता. आमची मुलगी म्हणते माझ्या डोक्यात एक आयडिया आली, मला बोलायचं आहे. थांब थांब, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो ती कमेंट्स. खूप कमेंट्स लोक करतात आणि त्यांचं त्या कमेंट्समुळं मला एक आपल्या चॅनलला आणखी काम करण्याची उभारी भेटते.
पप्पा, पप्पा, काय झालं? पप्पा, पप्पा, काय झालं?
तर रावसाहेब यांची कमेंट आली, सुपर डान्स, धन्यवाद.
मला ना तिकडे जायचं. तिकडे
अहो घ्या ना आंबा तोतापुरी या लावणीवरील कडक नृत्य, हे की मी व्हिडिओ टाकला होता है ना, व्हिडिओ टाकला होता ना, त्याच्यावरती कमेंट आली, खूप छान, एकच नंबर, धन्यवाद.
पाण्यात पाणी भरायला.
कोणी टाकली? बाळू वनपुरे यांनी.
तर त्यांचासुद्धा मनपूर्वक आभार. कमेंट्समध्ये आणखी जातो, कमेंट्स व्ह्यू ऑल करतो. कमेंट्समध्ये गेल्यानंतर ऑल कमेंट्सला जावं लागेल. All comments view all या.
आता सूरज लय लांब आहे ना आता, लय काय
हां, रघु शिलकार एक केलेले आहे महाडिक साहेबांनी रघुवीर खेडकर यांच्या तमाशामध्ये.
आता लय खाली. असं मोठे मोठे होतात म्हणजे जवळ आहे जरा.
ती टाकून मला वाटते भरपूर दिवस झाले व्हिडिओ.
हा जोड आहे ते बघ, येते जवळ.
तर त्याचे ते आत्ता व्हायरल चालले, लोकांना आवडते व्हिडिओ, भरपूर लोक त्याच्यावरती कमेंट करतायत.
ते आपल्याला दिसत नाही, पण आपल्याला लांबून लय बघायचं लागल लय घंटानी. मग सूरज लय येईल आणि ते लय मोठं होईल.
कांताराम गायकवाड यांनी केलंय. सर्व कलाकारांचे अभिनय खूप छान आहेत आणि सर्वांना नमस्कार. खूप खूप धन्यवाद आपलं. चंद्रकांत ढवळपुरीकर लोकनाट्य तमाशांचा संपूर्ण तमाशा एक मी टाकलेला आहे. मे महिन्यात टाकला होता, तो खूपच व्हायरल गेला, सगळ्यांना खूप आवडतोय. तर त्याच्यावरती कमेंट आलेला आहे भरत पवार, अप्रतिम सादरीकरण, खरं जिवंत कला काय असते हे तमाशातून कळते, सुपर, धन्यवाद. खूप छान त्यांनी लोककला जोपासलेली आहे चंद्रकांत ढवळपुरीकर यांनी आणि त्यांचे चिरंजीव आदरणीय किरण साहेब, किरण ढवळपुरीकर यांनी खूप छान प्रकारे ते उत्तम पद्धतीने चालवतात त्यांचा लोकनाट्य तमाशा. संदेश कांबळे हा एक हे गृहस्थ आहेत जे माझे चांगले सबस्क्रायबर आहेत आणि नेहमी दररोजच्या दररोज ते अपडेट असतात माझ्या चॅनलला. ते नेहमी व्हिजिट करत असतात, व्हिडिओ बघत असतात आणि कमेंट करत असतात. जर काही चुकलं तरी पण सांगत असतात. त्यांची कमेंट दररोज असते, दररोज.
तिथे बघ, पण थोडी थोडी दिसायला लागल.
संदेश कांबळे साहेब, आपले मनपूर्वक आभार.
दीदी मला त्याच्या पटल्या पकवायच्या.
आपण असाच सपोर्ट देत जा, त्यासाठी मी आपला खूप म्हणजे खूप
जरा तिकडे पुढे पुढे
आभारी आहे.
जा पप्पा.
मी परवा लाईव्ह केला होता 2 दिवसापूर्वी आणि तिकडून रात्री रात्री निघालो होतो 3:30ला, 3:15ला रात्रीचं.
पाणी पाणी पाणी
घरी पोचलो 6:15ला. त्यानंतर मी 7च्या दरम्यान एक लाईव्ह केला होता की मी पोचलो म्हणून, त्यासाठी मी सर्वांना धन्यवाद दिलं होतं. त्यावेळेस आदेश गळवे यांनी कमेंट केली आहे.
दीदी तिथे.
मी गुड मॉर्निंग म्हणत होतो त्यावेळेस त्यांनी कमेंट केली होती. माझ्या व्हिडिओवर नंतर कमेंट मला दिसली, सुप्रभात, मी कार्यक्रमाला होतो रात्री आणि पावसात तुम्ही शूटिंग करत होते, धन्यवाद. तर पाऊस होता त्यावेळेस, पावसात माझे शूटिंग चालू होतं आणि पाऊस जरी आला तरी मी माझं शूटिंग कधी थांबवत नाही, कारण लाईव्हला लोक बघत असतात, त्याचा आनंद घेत असतात. त्यामुळं मी जरी पाऊस आला तरीसुद्धा मी कधी लाईव्ह माझा थांबवत नाही. काय तुला आयडिया आली की? माझी मुलगी म्हणते माझ्या मनात आयडिया आली.
आता राहू द्या, आता राहू द्या,
काय बोल की? आत्ता राहू द्या का ग? ये.
मला घरी जायचं माझ्या शाळेत.
<laughs> हा मुलीच्या शाळेतला कार्यक्रम, गणपती आणण्याचा कार्यक्रम तिला अटेंड करायचा आहे.
<clears throat> झापूक झुपूक एक शॉर्ट टाकली होती, त्याला मोहन धाडगे यांनी एक नंबर गाणी वाजवतात अशी कमेंट टाकलेली आहे. आणि हा तमाशा आहे नांदवळकर आणि पिंपळे साहेबांचा. त्यात खूप छान पद्धतीनं ते लोककला सादर करतात, त्यासाठी त्यांनी कमेंट केली, एक नंबर गाणी वाजवतात. मनपूर्वक धन्यवाद मोहन साहेब. कलगीतुरा सवाल जवाब मी केला होता, तर त्यासाठी अशोक काकांनी थंब पाठवलेला आहे. खूप खूप धन्यवाद. लव अंकुश उर्फ काळू बाळू प्रस्तुत लोकनाट्य तमाशा पहिल्यापासून हा मी एक शूटिंग केलं होतं आणि पूर्ण व्हिडिओ माझ्या चॅनलला आपल्याला भेटेल तमाशाचा. तर त्यावरती अनिल शिंदे यांनी कमेंट केलेली आहे, हिरा सातू शिवा संभा, हिरा सातू शिवा संभा भाऊ फक्कड आणि काळूबाळू अनिल संपत, तीन पिढीचा तमाशा बंद होऊ नये अशी बुद्धचरणी प्रार्थना. खरंच हा बंद होऊ नये अशी आम्हाला पण इच्छा नाही. ही जी लोककला आहे ती पारंपरिक 3-4 पिढ्यापासून आता लोकांनी त्यांच्या ह्यांनी चालवलेली आहे, तशीच इथून पुढे सुद्धा चालत राहिली पाहिजे.
दीदी, हे बघ, सूरज आले पुढे आपल्या जवळ.
आमची सुद्धा ईश्वरचरणी प्रार्थना आहे, बुद्धचरणी प्रार्थना आहे. खूप खूप धन्यवाद अनिल शिंदे साहेब.
आता मग थोडं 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 खाली येणार.
आणि मी 22 तारखेला जो बैलपोळा जो कार्यक्रम केला होता लाईव्ह, म्हाळुंग्याचा महाराष्ट्राला सगळ्यात फेमस बैलपोळा जिथं साजरा केला जातो त्याचा मी लाईव्ह केला होता.
चंद्र.
तो लाईव्ह त्याच्यावरती कमेंट टाकली कोणी, प्रवीण घोलप साहेब. प्रवीण घोलप साहेब धन्यवाद. त्यांची कमेंट अशी आहे, नंबर 1च आज फक्त म्हाळुंगे पडवळ येथे बैलपोळा, इतर ठिकाणी बैल कमी तर काही ठिकाणी नाहीतच, परंतु म्हाळुंगेकरांनी हा उत्सव बैलांची जोपासना करून चालू ठेवला आहे. धन्यवाद ग्रामस्थ म्हाळुंगे पडवळकर. हो, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आता
आणि मी पाणी पण नको तुझ्या इथे.
सगळ्या ट्रॅक्टर्स वगैरेच्या यांत्रिकीकरणाच्या आधुनिकतेच्या जीवनामध्ये सध्याच्या पारंपरिक जे आपलं पहिल्यापासून जे बैल यांनी शेतकऱ्यांना जी साथ दिलेली आहे शेतीमध्ये, तर त्याचं कुठंतरी एक आभार म्हणून एक बैलपोळा साजरा केला जातो.
अरे बाळा, मग आपल्याला प्यायला काही पाणी नसतं, आंघोळीला पण काही पाणी नसतं. सूरज, तू नको जाऊ, तिथे जा.
परंतु प्रत्येक ठिकाणी असा बैलपोळा साजरा केला जात नाही, जसं की म्हाळुंगे पडवळ इथं जसा साजरा केला जातो, त्याच्याप्रती जे त्यांच्या भावना आहेत त्या उत्कट ज्या त्यांनी अजूनपर्यंत ते जे जोपासतात त्यासाठी खूप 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 धन्यवाद.
पप्पा, मला बोलायचंय, मला बोलायचं पप्पा. पप्पा,
हां ये, आमच्या कन्याला काही बोलायचं आहे, या या लवकर
पप्पा.
लवकर या, मला पण अजून बरंच लाईक करायचं.
तर हॅलो गाईज, तर माझ्या पप्पाला 15,000 ना, 15,000 सबस्क्रायबर झालेत.
हां, 15,000 सबस्क्राईब. हां,
तर अजून त्यांना 16,000 करा, पण 100,000 करा, 100,000 करा,
<laughs> 100,000, 100,000 नाही, 1 लाख म्हणतात त्याला.
हा 1,00,000 करा,
1,00,000 नाही, 1 लाख म्हणतात. 100,000ला 1 लाख सबस्क्रायबर.
1 लाख करा माझ्या सबस्क्रायबर.
हां, आणि
तर माझ्या तर मग माझ्या पप्पाला खूप सबस्क्रायबर आता आहे. तर मग आता माझे पप्पा मला काहीतरी देतील,
काय देऊ मी तुला?
देणार आहे.
प्रत्येक गोष्टीत काहीतरी बोलते आणि काहीतरी मागते.
पाऊस आला.
मला काहीतरी देते. पाऊस आला? तू काय बोलणार आहेस?
पाऊस आला.
बोलणार आहेस? मग चला पुढे जाऊया. कमेंट ज्या टाकल्यात लोकांनी त्याच्यावरती. मालती नारायणगावकर तमाशा, हा तमाशा होता, त्याच्यावर बर्वे काकांनी कमेंट टाकली आहे.
पप्पा
तर मनपूर्वक धन्यवाद काका. हां, ही शिलकार मी मग अशी म्हटल्याप्रमाणे शिलकार रघुवीर खेडकर लोकनाट्य तमाशा यांच्या तमाशामध्ये शिलकार सादरीकरण केलं होतं आणि ती सादरीकरण केलं होतं महाडिक साहेबांनी. तर त्यांचा आवाज वगैरे अतिशय छान आहे आणि ती व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे, बघू शकता. आणि त्यांनी कमेंट केले, हे कमेंट केले वसंत जगताप साहेब. वसंत जगताप साहेबांनी ह्याच्यावर कमेंट केलेले आहे, शिलकार खूप सुंदर गायलात राजूभाऊ. राजूभाऊ महाडिक यांनी काय गायले. अप्रतिम जुना तमाशा आठवला, खूप खूप शुभेच्छा. खरंच हे रघुवीर खेडकर साहेबांचा सुद्धा जो तमाशा आहे तो त्यांनी त्यांची पिढीचा तमाशा आहे आणि त्यांनी अजूनसुद्धा तो चालवलेला आहे. अजूनसुद्धा ह्या वयात सुद्धा त्याच उमेदीनं, त्याच ताकदीनं अगदी तरुणाला सुद्धा लाजवेल अशा एनर्जीनं ते काम करतात. आणि रघुवीर खेडकर साहेबांच्या तमाशामध्ये जे अँकरिंग करतात त्यांचा सुद्धा आवाज इतका जबरदस्त आहे ना, खूप खूप छान अँकरिंग करतात ते.
बघायला जायचं.
त्यासाठी त्यांच्या टीमला माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा आणि तुमच्या कमेंटसाठी सुद्धा मनपूर्वक आपले आभार. चंद्रकांत ढवळपुरीकर लोकनाट्य तमाशा प्रस्तुत गणगवळण, फक्त ही गणगवळण टाकलेली आहे, त्याच्यावरती दत्तात्रय
पप्पा गणपती आला असल. पप्पा गणपती
पांचरस यांनी कमेंट केलेले आहे. आपलं धन्यवाद, आभार आहे दत्तात्रय साहेब. तुकाराम खेडकरसह पांडुरंग मुळे लोकनाट्य तमाशा मंडळ
अरे
यांनी कमेंट केलेले. सुनील माने यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील नंबर 1 पार्टी खरंच आहेच आहे ते, त्यांचं खूप छान पद्धतीनं तमाशा ते सादरीकरण करतात. आणि हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला गणगवळणीचा जो आहे तो व्हिडिओ चॅनलवरती भेटेल, तुम्ही पाहू शकता.
पप्पा
जीना नहीं मुझे मरना हे गीत सादरण केलंय लताताई तरडगावकर लोकनाट्य तमाशामध्ये. तर आणि लताताई तरडगावकर आणि उषाताई सांगवीकर, तर त्यांनी एकच नंबर उषाताई सांगवीकर यांचा आवाजाला कमेंट केलेले आहे. किसन खरात यांनी खूप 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 आभारी आहे आपला. आणि आज ह्या चॅनलला 15,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत. आपल्या सर्वांचा सपोर्ट होता म्हणून हे शक्य झालं, त्यासाठी आपले मनपूर्वक आभार.
आणि असाच सपोर्ट करत राहा. मला सुद्धा मग त्यातून एनर्जी येते. हा, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या जो शिलकार जो आहे तो खूप अगोदर मी टाकलेला आहे. मला वाटते 2-3 महिने होऊन गेले, परंतु आत्ता लोकांना तो आवडायला लागला आहे, तो व्हायरल व्हायला लागला आहे. तर त्याच्यावरती कमेंट, आता ही चौथी कमेंट त्याच्यावरची वाचतोय मी. बाळासाहेब पवार यांनी केलेली आहे. एकदम कडक सादरीकरण, नवीन व्हिडिओ पाठवा. नवीन व्हिडिओ पाठवले त्यानंतर भरपूर. तर तुम्ही पाहू शकता, हा ही शिलकार जी आहे ते अवश्य सर्वांनी आवर्जून पहा. ते आपल्या चॅनलला आहे. तानाजी वाघोरीकर लोकनाट्य तमाशा मंडळ यांनी काय सांगितलं, कॉपी करताना तर सरळ करा की.
गणपती बाप्पा कधी बघायला जायचं? पप्पा, गणपती बाप्पा कधी बघायला जायचं?
ह्याच्यामध्ये कॉपी काय केलंय मला काय कळना. मला वाटते थंबनेल टाकला असेल मी कदाचित. साहेब, अनिकेत चव्हाण साहेब, आपल्यासारख्यांची हात राहू दे आमच्या डोक्यावरती.
पप्पा,
जर काय चुकलं असलं तर माफ करा.
पप्पा, पप्पा, माझे ऐका ना.
धन्यवाद. संपूर्ण तमाशा वसंतराव नांदवळकर.
पप्पा, माझं ऐका.
हां
कधी गणपती बाप्पा शाळेत जायचं.
घरी कधी चालायचं मला?
हां हां, जाऊया जाऊया जाऊ तिकडे फिरून या की गार्डनमध्ये.
कधी कधी गणपती गार्डन करायला जाऊ का मी?
ह्याच्यावरती हे लावा,
काय
ह्याच्यामध्ये दगड मारा.
नाही पप्पा,
मारा. अहो किती आहेत दगड आहेत बघ. हे पोरं लागलेत मला डिस्टर्ब करायला, कधी जायचं कधी जायचं.
पप्पा, पप्पा, मी ना गार्डन कडून जाऊन येते.
हां हां, जा तिकडे, जास्त जाऊ नका. हां, इथंच थांबा समोर, जास्त तिकडे नका जाऊ. हां हां, वसंतराव नांदवळकर सह रवींद्र पिंपळे यांचा लोकनाट्य तमाशा, संपूर्ण तमाशाची व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे. आपण पाहू शकता, खूप छान सादरीकरण करतात नांदवळकर साहेब, वसंतराव नांदवळकर सह रवींद्र पिंपळे. रवींद्र पिंपळे साहेबांचा सुद्धा आवाज एक नंबर जबरदस्त, आणि त्यांची कन्या ती सुद्धा, त्यासुद्धा अतिशय उत्तम नृत्य सादर करतात. परत वसंतराव नांदवळकर यांची सुद्धा कन्या ज्या आहेत, कोमल कोमल मिस कोमल मॅडम, त्या अतिशय छान पद्धतीनं नृत्य सादर करतात. त्यांचं प्रॅक्टिस खूप छान असतं, त्यामुळं त्या अतिशय सहजतेनं त्या कार्यक्रम ओढून नेतात. त्यासाठी आणि ती जी लोककला जी त्यांनी जिवंत ठेवलेली आहे त्यासाठी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. हा कमेंट केलेला आहे त्र्यंबक बोके साहेब यांनी. त्यांनी लिहिलंय, मस्त तमाशा आहे, मी लहानपणापासून बघतो. हा तमाशा 10 रुपये तिकीट होता तेव्हापासून ते बघतायत. खूप खूप धन्यवाद आपले, खूप खूप धन्यवाद. सोचेंगे तुम्हें प्यार करे की नाही, हा संदीप खुडे हे सिक्युरिटी गार्डमध्ये आहेत. त्यांनी हा एक गाणं म्हटलं होतं मागं, मी एकदा मला भेटले होते ते, तर त्यावेळेस मी ते केलं होतं लाईव्ह, सॉरी त्याचा व्हिडिओ केला होता. त्याच्यावरती कमेंट केले शांताराम केंद्रे यांनी, नाईस व्हॉइस. हा, त्यांचा आवाज खूप छान आहे संदीप खुडे यांचा. त्यांनी आपल्या आवाजावरती लक्ष देऊन ती जी कला आहे ती जोपासावी अशी आमची सदिच्छा त्यांना.
चला टांगण्यात.
धन्यवाद. जीना नहीं मुझे है मरना, ह्याच्यावरती परत एक कमेंट होती अनिकेत चव्हाण, लेडीज आवाज काय चांगला नाही.
गणपती बाप्पा कधी बघायला ग.
अनिकेत चव्हाण यांची मगाशी कमेंट होती, कॉपी करताना तर सरळ करा की ही एक.
पाणी
आणि हे तर लिहिले लेडीज आवाज काही चांगला नाही.
कोण पाणी मी पेटलं.
जसा आवाज असतो तसं साहेब गातात ते. काय आपल्या जर तुम्हाला कमेंट करायची एखाद्याचं मनोबल वाढेल अशी कमेंट करत जा, जेणेकरून त्यांना पण उभारी येईल. सगळेच चांगलं नाही म्हणायला सगळ्यांनाच तिथं सोनू निगमला आणू शकत नाही. का आपलं बारकं गाव असतं, तमाशा बोलवतात, ते सादर करत असतात. तर प्रत्येक ठिकाणी मोठे मोठे स्टार्स येऊ शकत नाहीत. जसं आवाज आहे तसा तर ते सादर करण्याला तुमची दाद पाहिजे. हे चांगलं नाही, ते चांगलं नाही, नुसत्या त्यातला कमी शोधायचा प्रयत्न करता. अनिकेत चव्हाण साहेब. माझ्या बायकोनं उपास धरला, रघुवीर खेडकर तमाशा म्हणजे हा व्हिडिओ एक नंबर जबरदस्त त्यांनी सादरीकरण केलं होतं आणि त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, आपण बघू शकता.
टाकलं.
त्यांना राजा भूषण शिंदे यांनी केलेले आहे. राजासाहेब धन्यवाद. त्याच व्हिडिओमध्ये, त्याच ह्याच्यामध्ये तमाशाच्या त्या व्हिडिओमध्ये एक दुसरं एक गाणं होतं, निसर्ग राजा ऐक सांगतो. हे स्वतः रघुवीर खेडकर साहेबांनी त्यांची एंट्रीला ते म्हणतात. आणि मंदाराणी ज्या आहेत मॅडम खूप छान त्या अजूनसुद्धा सादरीकरण करतात. ह्या ह्या इतक्या वयामध्ये अगदी तरुणाला सुद्धा लाजवेल अशा धाटणीचा कार्यक्रम ते ओढून नेतात. त्याबद्दल सर्वांचं आणि सर्व टीमचं अगदी मनपूर्वक, त्या सर्व टीमना मनपूर्वक शुभेच्छा. त्याच्यावरती विद्याधर चंदनशिव यांनी केले कमेंट, कला हेच जीवन. मनपूर्वक धन्यवाद विद्याधर साहेब. गणगवळण नांदवळकर तमाशा मंडळ ह्याची मी शॉर्ट्स टाकली होती, त्याच्यावरून एकाने कमेंट केली छान डान्स, नवनाथ सावंत. सावंत साहेब नमस्कार. भरपूर कमेंट आहेत, परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा माझा जो मी धन्यवाद करण्यासाठी आलो होतो तो म्हणजे आज गणेश चतुर्थीचा दिवस आहे आणि गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आणि मी सकाळी 2-3 गणपती बसवायसाठी नेताना मी व्हिडिओ केलेले आहेत. त्यासाठी सर्वांना, सर्व गणेश भक्तांना माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जो सण अख्खे महाराष्ट्र आतुरतेने ज्या सणाची वाट बघत असतो तो आज <laughs> आलेला आहे. त्या त्या सर्वांना ह्या गणपती बाप्पाचं
पप्पा पप्पा पप्पा, गणपती बाप्पा बघायला जायचं.
गणेश चतुर्थीचे खूप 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 शुभेच्छा.
मला शाळेत जायचं.
आणि आपल्या सर्वांना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज माझे 15,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले गणेश चतुर्थीच्या दिवशी. ही खूप माझ्यासाठी आनंदाची बातमी आहे. मागचा व्ह्यू बघितला तर खूप छान दिसतो. <laughs> हा बघा, खूप म्हणजे खूप छान आहे.
पप्पा, चला.
तर मी स्क्रीनला जातो आता आणि आपल्या सर्वांचा असाच सपोर्ट राहू द्या. सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना व्हॉट्सअपला वगैरे हे व्हिडिओज वगैरे शेअर करत जा.
शेअर करा.
त्याच्यामुळं मग सगळ्यांना हे चॅनल माहिती होईल आणि आपल्याला एंटरटेनमेंट म्हणण्यापेक्षा सुद्धा जी आपली महाराष्ट्रीयन लोककला आहे ती जिवंत ठेवायची आहे आपल्याला कुठं ना कुठं तरी.
बरं, तू दाखव चॅनल कसं बोलतो मला बोलून दाखव.
आज कुठं ना कुठं तरी ते वेगळ्या पद्धतीनं चाललेलं आहे.
Back to channel Ashish channel. बोलून दाखव कसं बोल. Back to channel.
आता ते बोलत नाही, परंतु ह्या ज्या लोककला आहेत त्या खूप अतिशय महत्त्वाच्या लोककला आहेत आणि त्या अतिशय
Hello guys, back to channel, bye. आणि to channel bye.
पिढीजात लोकांनी त्या अजून सांभाळून ठेवल्यात. खूप अगोदरपासून शिवकालीन आहेत, त्यामुळे त्या जोपासणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं आपल्या सर्वांना आव्हान आहे. आणखी एक महत्त्वाचं एक आव्हान ह्या व्हिडिओद्वारे करायचं आहे. जर तमाशा बघायला तमाशा रसिक जे येतात त्यांनी तमाशामध्ये कसं असतं, पहिल्यांदा गण गवळण, पारंपरिक गण गवळण, त्यानंतर बतावणी, त्यानंतर रंगबाजी, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात.
पप्पा, कधी जायचं आहे तू?
तर रंगबाजी, गणगवळण आणि रंगबाजी हे सोडून ज्यावेळेस ते बतावणी करतात ते सुद्धा चांगली कॉमेडी करत असतात.
बघू काढलं.
त्यांना प्रॅक्टिस खूप करावी लागते त्यासाठी. तर ते बतावणी सुरू झाली की तरुण पिढी म्हणत असते की बंद करा आणि गाणी लावा. म्हणजे हे कुठंतरी योग्य नाही असं मला वाटतं. आम्हाला कळकळीचं आपल्या तरुण पिढीला आवाहन आहे की आवाहन विनंती आहे की त्यांना जे करतायत ते त्यांच्या पद्धतीनं करून देत जा, एवढंच. आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक परत एकदा आभार मानतो आणि हा मी आता लाईव्ह संपवतोय. मी कदाचित गणपतीचं सुद्धा लाईव्ह करणार आज, तयार राहा त्यासाठी. खूप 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 धन्यवाद. आता लाईव्ह बंद करतो. माझी मुलगी बंद करते. करणार आहेस?
हा.
तर माझी मुलगी आता इथनं पुढं त्यांच्या हवाले.
हॅलो गाईस, तर आता माझ्या पप्पाने तुमची लाईफ संपवली आहे. Like, subscribe, share.
बोल की, तू घाबरतेस कशाला? <laughs> हिला काय बोलायचं?
पप्पा, माझे.
ठीक आहे, चला. मनपूर्वक सर्वांचा आभार. मी हा लाईव्ह संपवतो. असं सपोर्ट करत राहा. आज 15,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले याबद्दल मी लाईव्ह म्हटलं सर्वांचा एकदा धन्यवाद मानावं. त्यासाठी आपल्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.